नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. आज अचानक या ठिकाणी पन्नास रुपयांनी सोयाबीन दरामध्ये चांगली वाढ होताना दिसते. तर मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल आज लातूरमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. या ठिकाणी आज पन्नास रुपयांनी सोयाबीन दरामध्ये वाढ होताना दिसते. तर मित्रांनो, विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिलाय. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील. तर मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.